थोडे मी गच्चीवर आले, थोडंसं काम आवरायचं होतं गच्चीवर, तर चिनू अशी पळत आले ते बघा. आग बाबा चिनू, चिनूला गच्चीवर खूप आवडतं. गच्चीवर जर निघलं तर चिनू अशी दुडकी धरून येते माग, लक्ष ठेवूनच असते की हे कधी गच्चीवर जाणार आणि कधी मी गच्चीवर खेळायला जाणार. तिला गच्चीवर आल्यानंतर इतका आनंद होतो, लय आनंद होतो, पळतच येते. हे ना चिनू, चिनू अशा बसला काय बसला ताऊ तू? ए नकटा ताऊ, दादू संग मस्त्या करणं झालं का तुझ्या आता? हा, तो दा बपू आला ना त्याच्या संग आता तो दूध पेत असतो किंवा काही खात असतो, त्याच्या संग इतक्या मस्त्या, त्याच्या शेपी संग, त्याच्या शेपीला नुसती चावणार, नुसत्या मस्त्या करणार. पण तो खूप शहाणा आहे, त्याला समजतं लहान आहे बुवा, हे नकटं बाळ लहान आहे, मग काहीच करत नाही. पळू नको, पळू नको, हम्म लगेच पळायला सुरुवात करत. मांग यायची गरज राहते का तुझी लगेच? का चिनू, चिनू मांग यायची गरज राहते का तुझी लगेच? पळतच येते माणसा मांग. तुझ्यावर लक्ष ठेवायचं का काम करायचं? हा बरं, येते तर येते, खाली नाही खेळत, वर भीतींवर चालते एकदम कडाने, म्हणजे तिच्यावर नुसतं लक्षच ठेवावं लागतं नुसता. हा हे नकट्या नाकाला नुसत्या उड्या, आणि म्हणजे ती वर काबर चढती, तिला मस्त गंमत पाहायला मजा येते. मस्त हिरवगार दिसतं, पाखरं दिसतात आणि खाली गाय वासरी आणि आजूबाजू बैल आणि आजूबाजू सगळं मस्त दिसतं ना, त्याच्यामुळे तिला इतकं आवडतं, खूप आवडतं. है ना चिनू? गंमत पाहायला. हा अजून गाड्या गाड्या पाहायला लय आवडते आमच्या चिनूला, है ना? मस्त वर ब- जाऊन बसती, गंमत पाहती, इकडं तिकडं इकडं तिकडं, आणि खेळू खेळू लगेच दम लागून जातो, है ना चिनू? एवढं दम नागोष्ट काही पळायची गरज राहते का चिनू तुला? हा लय गोड चिनू आहे आमच्या. त्या बाय लई पळायचा सुरबुडा, लई पळायचा सुरबुडा, हा एवढं पळायचं सुरबुडा. चला आता आपण खाली जाऊ. हा तू काय काम आवरू द्यायची नाही मला, नुसत्या उड्या मारणार. चल.
का झोपात तू? झोपायचे नाही, उड्या मारायच्या. चिनू बाळा, घे झोपून. पाहायचंय तुला? गाडी आली, गंमत पाहायची. हा, कसं पडलं तू उडी खाताना? कसं पडलं? हा, एवढ्या वरून उडी खायची गरज आहे का? हा, लपती तर लपती, अजून उड्या खाते. हम्म एवढा एवढा जीव, हा, एवढा एवढा जीव आहे पण एवढा जोर आहे नकट्या नाकाला नाही. हा, त्या पायऱ्या एवढ्या उंच आणि त्याच्यावरून उड्या खायला पाहते. हा, माझ्या गोड वासरू आहे ग माझ्या, दम नागून जातो ग म्हणजे वासराला. हं, गोड खायची गरज आहे? हं, तुला खाली चाल म्हणलं तर तू तिकडं उड्या मारत. तिला जर आता असं धरून जर नेलं नाही ना, ती गच्चीवरच उड्या मारत बस, खाली काही येणार नाही. गच्ची म्हटल्यावर तिला लय उड्या मारायला ना ती खाली नको म्हणती गच्चीवर आल्यावर. हं? मग इकडं पळ, इकडं लप, तिकडं लप, लगेच चालू होऊन जातं तिचं नक्कीचं. चला आता खाली. हा दरवाजा झाला आता खेळ झाला ना तुझ्या? हं? जायचं तुला आता खाली जायचं आपल्याला. हां, आता झोपून घे. हां, झोपायचे ना तुला? का काय तुझं भागलं नाही का? हा, तुला काय देऊ आता? चिनू पाय, चिनू, चिनू आली पाय. चिनूला नाव नको घेऊ. पाहते पाय कशी चिनू तुझ्याकडं. चल इकडे, चल इकडे. चिनू, नाव नको घेऊ म्हणा माझ्या. मारल बर का दादू चिनू, नुसतं खेळायला लागतं. इकडे या, चल बाबू, चल इकडे, चल बैस इथं, बैस, बसा. चिनू, ए चिनू, चिनू, चल.